आपण पाहता JANSHAKTI TV news 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
वणी-नाशिक रस्त्यावर दुचाकी व पिकअप यांची धडक, दुचाकीवरील एक तरुण ठार, 2 जखमी. वणी-नाशिक रस्त्यावरील श्रीहरी रेस्टॉरंटजवळ मोटारसायकल आणि पिकअपचा अपघात होऊन निळवंडी, तालुका दिंडोरी येथील एक युवक ठार, तर त्याचे 2 चुलत भाऊ जखमी झाले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की शुक्रवार दिनांक 3 रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास वणी नाशिक मार्गावर ओझरखेड धरणाच्या सांडव्याजवळ असलेल्या श्रीहरी रेस्टॉरंटसमोर सप्तशृंगी गडावरून दर्शन घेऊन घराकडे जाणारे दुचाकी स्वार दुचाकी क्रमांक MH 15 HP 7342 व दिंडोरीकडून वणीच्या दिशेने जाणारी महिंद्रा पिकअप क्रमांक MH 15 JW 5717 यांचा अपघात झाला. यात दुचाकीवर असलेला अमोल भगवंत गवारी वय 21 हा युवक ठार झाला, तर त्याच्यासोबत असलेले अनिल सुखदेव गवारी वय 25 व गोपी सुरेश गवारी वय 20 हे दोघे जखमी झाले. हे तिघेही निळवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील रहिवासी असून ते एकमेकांचे चुलत बंधू आहेत. जखमींवर वणी ग्रामीण रुग्णालय येथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी पिंपळगाव येथे हलवण्यात आले. सदर अपघाताची वणी पोलिसांनी नोंद करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV news 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.